जत शहरात जत भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली अनेक गणेशोत्सव मंडळास भेट. जत शहरामध्ये सध्या गणेशोत्सव मंडळास भेटी देण्याचा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. आज जत येथील जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांनी जत शहरातील सर्व गणेशोत्सव मंडळास भेटी दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे अनेक पदाधिकारी खास करून उपस्थित होते. यावेळी गणेश मंडळाच्या सर्व अध्यक्ष उपाध्यक्षांनी त्यांचा यावेळी सत्कार केला. यावेळी त्यांच्यासमवेत भाजपचे अनेक युवा पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी शहरातील अनेक गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.